नमस्कार मित्रांनो, मी श्रुती संजय रसाळ ठाण्यातील साहित्यिक ॲडव्होकेट रुपेश पवार यांच्या लेखणीतून साकारलेलं काव्य कोकण सादर करीत आहे. माझे कोकण, माझे कोकण आहे सृष्टीचे अंगण, सुंदर आहे ते भुवन, माझे कोकण, माझे कोकण. नारायणाचे हिरवे सदन, नद्यांचे येथे आहे वहन, दर्यात होई त्यांचे मिलन, उधाणलेल्या लाटांचे वादळ. ताडामाडाला टेकलं गगन, लाल मातीचे त्याला पोषण, वनराई ही दाट गहन, गार वाऱ्याची झुळूक सुखद. हसते कोकण, झुलते कोकण, रंगात आहे सुगंधी कोकण, घनात बरसे रिमझिम कोकण, डोंगरातून या झरते कोकण, माझे कोकण, माझे कोकण.